हा
पडदे
ते हे लावलेले
पण खिडकी.
दाखवते. हे पडदे पण त्यांचेच आहेत. हे प्रत्यक्ष लोक लावतात, कारण का जास्त उजेड येतो ना, म्हणून प्रत्येक जण असे स्टिकर लावून ठेवतात. तर हे पण तसंच. नमस्कार मंडळी, सुप्रभात सगळ्यांना आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कशा सगळे, मस्त ना? तर आज आहे मी जिथे पप्पाने रूम घेतले मस्कतला शेअरिंगमध्ये, तर त्याच आज रूमची मी तुम्हाला home tour देते. तर बघूया कसं आहे रूम. छोटंसं आहे पण छान आहे. एक महिन्यासाठी ॲडजस्ट होऊ शकतं, काही टेन्शन नाही, कारण इथं बरीचशी लोकं ॲडजस्टमेंट करतात. <laughs> तर चला मी तुम्हाला home tour करते. एक त्या छोटीशी रूम आणि किचन आहे, तर त्यांचीच. तर चला, तर हा सहावा माळा आहे आणि ही ती रूम आहे. हा सगळा स्टोरेज रूम आहे. हा एक इथं फ्लॅट आहे, इकडं टेरेस आहे, तो पण तुम्हाला देईन टूर करून. आणि हा रूम आहे. तर चला शिरूया. सगळे हिंदूच आहेत तिथे, त्याच्यामुळं हा पहिला दरवाजा आहे शिरतानाच आतमध्ये हा डोर बंद. तर हा पहिला दरवाजा आहे येण्याचा. नंतर हा एक बेडरूम आहे डाव्या बाजूलाच, उघडल्याच्या नंतर आतमध्ये. आणि इकडंच फ्रीज आहे. फ्रीज पण आम्ही नाही घेतलेले. थांबा, दरवाजा बंद करू दे, आवाज येते, माणसं येतो. त्याच्यानंतर ह्या रूम बरोबर ही फ्रीज मिळालेली, जी तो ओनर आहे, म्हणजे जिने रूम घेतली आहे तिचीच आहे. प्लस हा TV rack आहे. TV चालू आहे पण आम्ही काय सध्या चालू नाही केला आहे. हा TV rack पण तिचाच आहे, TV पण तिचीच आहे. त्याच्यानंतर आतमध्ये थोडा थोडा सामान आमचा आहे, जसं की बॅग हे ते पडलेलं आहे. त्याच्यानंतर आमचं सगळं सामान आहे. नंतर हा पाण्याची मशीन आहे, तिथं सगळ्यांच्याकडं असतेच असते मशीन. जास्त फ्रीजला पाणी कोणी लावत नाही. ह्याच्यामध्ये गरम, थंड आणि साधा पाणी तिन्ही पण पाण्याची सोय असते, त्याच्यामुळे ही मशीन. प्लस हा पप्पाने आणलाय कांदे बटाटे ठेवण्यासाठी फक्त. आणि हा मंदिर पण त्यांचाच आहे. सगळे देव बिव सगळे त्यांनीच सगळे ठेवले, अगरबत्तीपासून सगळ्या गोष्टी त्यांच्याच आहेत. म्हणजे ह्या गोष्टींपैकी आम्हाला काहीच घ्यायला नाही झालेला, या सगळ्या वस्तू इथंच होत्या. प्लस एवढ्या रूमला एवढी मोठी ही एक खिडकी आहे पूर्णच्या पूर्ण.
बोला.
ती ही हे लावलेली आहे, दाखवते. हे पडदे पण त्यांचेच आहेत. हे प्रत्यक्ष लोक लावतात, कारण का जास्त उजेड येतो ना, म्हणून प्रत्येक जण असे स्टिकर लावून ठेवतात. तर हे पण तसंच आहे. त्याच्यानंतर आणि सॉरी, तर तिच्यात जास्त काय नाही. आम्ही आताच आलोय, 4-5 दिवस झाले. आम्ही 6व्या मजल्यावर आहे. फक्त कबुतराने घाण केले. एकदा इकडं इकडं त्या साईडला बेसिक खाली बसलो फ्लॅट. तर विंडो बंदच ठेवतो, कारण आम्ही 6व्या मजल्यावर आहोत. प्लस कबुतरांनी बरीच घाण केली आहे. जे मालकीन कोण आहे ते साफ करतात किंवा नाही करतात ते वेगळा प्रश्न आहे. दरवाजा बंद करतात. तर ही विंडो उघडत नाही, तर त्याच्याच अर्ध्या साईडला सगळे देव ठेवलेले आहेत. म्हणजे आम्हाला मंदिर आणण्याची पण काहीच गरज भासली नाही किंवा देव आई अगरबत्तीचा सामान पूजेचं सगळं साहित्य घेऊन आली होती. बाकी याच्यातला काय TV, fridge, हे तर फ्रीज कंपल्सरी पाहिजे त्यासाठी, कारण गरमी इतकी आहे. भाजी काही दुसरं असतील फ्रोझनचे आयटम तर त्या दूध वगैरे ठेवण्यासाठी पाहिजेच पाहिजे. तर ते मिळाले. ही एक चांगली गोष्ट आहे की आपल्याला पुन्हा फर्निश फ्लॅट मिळाला तर टेन्शनच नसतं. नाही तर मग कधी कधी काय असतं की शेअरिंगमध्ये पण आपल्याला बऱ्याचशा वस्तू घ्याव्या लागतात. आता आई वगैरे आली ती फक्त 1-2 महिन्यासाठी आली, मग एवढा सामान घेऊन परत तो विकला गेला पण पाहिजे, नाहीतर मग घेतो आपण पुऱ्या पैशात नाही, अर्ध्या पैशात पण त्याच्या किमती मिळत नाही. तर हा देवासाठी पण मंदिरचा सगळा तिथंच आहे. हे पडदे बिडदे पण त्यांचेच आहे. तिथं पहिली विंडो AC होती, आता स्लिप AC म्हणजे लावलेली आहे, स्लिप AC अशी. त्याच्याबरोबर ही चेअर आहे, तिथंच होती, त्याचा आम्ही वापर करत नाही. आणि इथे अरब कंट्रीमध्ये पण कॉमन आहे, हे कार्पेट्स पाहिजे म्हणजे पाहिजे कार्पेट्स, ह्याच्याशिवाय काहीच होत नाही. इथं चादर टाकून विरल किंवा पप्पा दोघं जण पण झोपतात. प्लस हा टेबल. आणि इथे जी बाई म्हणजे असायची किंवा ज्याचं सामान त्याचा अर्धा टेरेसवर शिफ्ट केलेला आहे. हा टेबल पण इथं होता. इथं सगळेजण टेबलावरती बसून जेवण करतात, पण आम्हाला सवय खाली बसूनच, मग त्याचा वापर आम्ही आमचा सगळ्या ग्रॉसरी ठेवण्यासाठी किंवा भांडी ठेवण्यासाठी केला आहे. सगळा उपयोग प्रत्येकाचा असा तर आहे. पप्पांनी भांडी फक्त आणली होती, ज्या ओनर त्यांची भांडी पण आहेत, त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय पाहिजे, तर कुकर बिकर मिक्सर वगैरे पण त्यांचा आहे. बरीचशी भांडी त्यांची आहे, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काही टेन्शन नाही बसला. आणि हा बेबीचा इथं फोटो आहे. कदाचित कोणी पहिली जी फॅमिली असेल ती कोणी प्रेग्नेंट वगैरे असेल म्हणून तो बेबीची फ्रेम लावून ठेवली आहे. गरोदरपणात चांगला असतं बेबीचा फोटो बघणं, चांगले गुडगुडी. आणि हा बेड आहे तो पण त्यांनीच दिलाय, एकदम मस्त आहे. <laughs> हे सगळं त्यांचंच आहे. तर त्यांनी म्हणजे हा बेड पण नाही आणावा लागला आम्हाला, फक्त वरती कुशन आणि त्यांच्या कुशन पण होत्या, पण आम्ही पिलो कवर म्हणजे वेगळे घेतले आणि चादर वगैरे फक्त वेगळी आणली बस. ह्या एवढा असं आहे. इथल्या एकदा असा पूर्ण रूमला असा कॅमेरा करून दाखव. तर ही रूम आणि आता किचनमध्ये जण आता बसलीत. <laughs> आम्ही home tour देतो. चला आता हा झाला. आता इथून एंट्री केली की उजव्या हाताला वळायचं म्हणजे किचन येतं. आता एंट्री केल्याच्या नंतर इथं सगळं सामान दिसत असेल तर इथं सगळ्यांचं आहेत, 3 फॅमिली आहेत इथं दुसऱ्या, त्यांचं सगळं सामान आहे, सगळी भांडी भिंडी म्हणजे इथं घरकामं करतात तिथून मग सगळं सामान मिळतो ते घेऊन येतात. त्याचबरोबर आहे किचन. हे सगळे वरती रॅक बनवलेली आहेत किचन. ही जुनी आहे बिल्डिंग, खूप जुनी आहे बिल्डिंग. तर सगळे वरती रॅक आहेत, प्रत्येक रॅकमध्ये भांडी वगैरे आहेत, प्रत्येक असा अलग अलग आहे सगळा सिस्टम. हे थोडा इकडे तो सगळा आमचा सामान आहे, इकडे पण आहे. याच्यामध्ये पाळ्या पोलपाट वगैरे सगळं ठेवला आहे. त्याच्यानंतर इथं सिलेंडर, ही जागा इथं मला तर गॅससाठी असेल, जी मोठी गॅस असते ना ज्याच्यात ग्रिलचं वगैरे येतं त्याच्यासाठी आहे, तर ते त्यांच्याकडे नाही म्हणून त्यांनी ही जागा पॅक करून इथं छोटी गॅस ठेवली आहे. हा दुसऱ्या ज्या आहेत आणि ते त्यांचं इथं जेवण शिजतं आहे. <laughs> आणि हां, हे सगळं इकडं भांडी घासण्याचं सगळं सामान विमान ठेवायच्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हा असा, त्याचबरोबर ही इथं जोडीला ड्राय बाल्कनी आहे, स्वच्छता तेवढी नाही ठेवलेली आहे. समोर हा मेन हायवे गेला पाठीमागून. तरी त्या जुन्या जेवढ्या बिल्डिंग आहेत ना तर त्यांना सगळ्यांना ड्राय एरिया दिलेला आहे, म्हणजे युटिलिटी एरिया. छान आहे किचन एकदम. एक महिन्यासाठी आम्हाला रूम पाहिजे होती तर एकदम चांगली भेटली. किचन एकदम फुलाफुल आहे, जास्त ह्याच्यामध्ये कोणी येत नाही, आई असते आणि आम्हीच असतो बस, जेवण बनवणारे बस आम्हीच असतो.
तर हे असं आहे किचन. एकच खिडकी आहे इथे, कारण बाहेर पण चांगलं मस्त खुलं आहे. खिडकी वेगळ्या सिस्टमच्या, आपल्या गावाला जुन्या सिस्टमच्या जशा असायच्या वरती सिमेंटच्या, तर त्या तशाच आहेत. वरती गिझर आहे दिलेला, एक्झॉस्ट फॅन पण आहे, वरती हा फॅन पण आहे. तर हे असं आहे सगळं. हे इथे मिक्सर आहे, त्याच्या ओनरबाईचंच आहे. एक मिक्सर आमचे, एक मिक्सर त्यांचे आहे. दोन त्यांच्यात, एक मालकीनबाईचं, एक दुसऱ्यांचं आहे. सगळं त्यांचंच सामान वगैरे आहे. आणि आपण इथून आलेलो. तर हा बाथरूम आहे. बस सगळ्या दुसऱ्या हा कॉमन आहे, एक आतमध्ये अटॅच बाथरूम, हा आम्हीच यूज करतो. हे इथे जे जुने सुलतान आहेत तर त्यांची पिक्चर आहे ठेवलेली. हे जुने सुलतान खूप चांगले होते सगळ्या भारतीयांसाठी. असं आहे. तर हे हा आपला दरवाजा आणि ही आपली रूम. सगळी झोपलेली माणसं. छोटी रूम पण चांगली, एकदम छान आहे रूम.